सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे जुने निष्ठावंत कार्यकर्ते दिलीप शिंदे यांनी भाजपच्या वरिष्ठांकडे उमेदवारीची मागणी केली आहे.
सोलापूर लोकसभेची निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपली आहे. मात्र अद्याप भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. अनेक ठिकाणी ही चर्चा सुरू आहे. यावेळी सोलापुरातून स्थानिक उमेदवार असावा आणि तो आंबेडकरी जनतेचा असावा अशी मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांमधून पुढे येत आहे. भाजपचे जुने व निष्ठावंत कार्यकर्ते तथा दैनिक नालंदा एक्सप्रेस या वृत्तपत्राचे संपादक दिलीप शिंदे यांनी सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारीची मागणी भाजपच्या वरिष्ठांकडे केली आहे. दिलीप शिंदे यांनी मुंबई, नागपूर, पुणे इथं जाऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार विजयकुमार देशमुख, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी शहर अध्यक्ष विक्रम देशमुख यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना निवेदनं देऊन उमेदवारीची मागणी केली आहे. तसंच सोलापूर शहर जिल्ह्यातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक मान्यवरांच्या भेटी दिलीप शिंदे यांनी घेतल्या आहेत.
सोलापूर लोकसभेची इलेक्शनची तयारी चालू आहे. मी सध्या भारतीय जनता पार्टीकडे मला सोलापूर लोकसभेला उमेदवारी द्यावी. एक छोटासा सामान्य कार्यकर्ता आहे, डॉक्टर आंबेडकरी जनतेचा महाजनतेचा आहे, स्थानिक कार्यकर्ता आहे. जर मला स्थानिक कार्यकर्त्याला संधी दिली तर मला आनंद होईल आणि याचा मेसेज महाराष्ट्रात यायचा आहे की जेणेकरून उद्या भविष्यात तुमचा एका भारतीय जनता पार्टीमध्ये एका छोट्या कार्यकर्त्याला पण संधी दिली जाते, त्याचा इफेक्ट संपूर्ण इतर लोकसभा मतदारसंघात भाजपचे जे उमेदवार असतील त्यांच्यावर पडू शकतो जास्तीत जास्त सीट उमेदवारीसाठी. आणि मला समाजातून मोठ्या प्रमाणात प्रचंड पाठिंबा आहे. सोलापुरातल्या भारतीय जनता पार्टीच्या जुन्या नव्या कार्यकर्त्यांनी मला पक्षासाठी उभारण्यासाठी सांगितलेलं आहे. संघ कार्यालयामध्ये
1990 साली स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या होम मैदानावरील जाहीर सभेत Republican Party of India Athawale गटातून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता.